मला कळतं का? भेजा आहे का की पर्यायी शेती कशी द्यायची? लँड रेव्हेन्यू ऍक्ट काय म्हणतंय? लँड एक्विशन कशाला म्हणतात? साम दाम दंड भेद करून माझा बाप मोठा होता म्हणून मी आमदार होणार. झालीस, पुढे काय? पुन्हा सांगतो, बाप दाखवणे तर श्राद्ध घाल. असेल रावसाहेब दानवे जिवंत आणि अमित शहाच्या घरी संडास साफ करत असेल. नुसतं जेलमध्ये टाकणं येतं का काम पण करणं येतं? बघू शकतो की ही शेती गेली आहे. असे ना अनेक गट वाहून गेलेत. तिकडे मागे सायगावा नागद परिसरामध्ये पण असं झालं होतं. हे गट व्हायला शेतीच राहिली नाही. आता मला सांगा, याला किती पण नुकसान भरपाई मिळाली तर ही शेती वापस येणार आहे का? शेतीशी झगडा करून शेतकरी कमवतो, पण शेतीच उरली नाही तर झगडा करणार कोणाबरोबर? याला पर्यायी शेती दिली पाहिजे. कळतं का आमदारला? कळतं का? भेजा आहे का की पर्यायी शेती कशी द्यायची? लँड रेव्हेन्यू ऍक्ट काय म्हणतंय? लँड एक्विशन कशाला म्हणतात? साम दाम दंड भेद करून माझा बाप मोठा होता म्हणून मी आमदार होणार. झालीस, पुढे काय? पुन्हा सांगतो, बाप दाखवणे तर श्राद्ध घाल. असेल रावसाहेब दानवे जिवंत आणि अमित शहाच्या घरी संडास साफ करत असेल. नुसतं जेलमध्ये टाकणं येतं का काम पण करणं येतं? आणि जर काम करणं येत नसेल तर मी लोकांना सांगतो ना, चोपून काढा. गाव करी त्याला राव काय करी. येऊ द्यात अंगावरती अमित शहाला मुघली सेना घेऊन. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आपण घुसून जा. पिशोरच्या लोकांना पण सांगतोय, काय तो पूल पाहायला आली आता. आता गेलो कुठे, जाणार कुठे? पुन्हा सांगतोय बघा, हे तो शेत गेलाय, गट गेलाय अख्खा. हा गट कुठून निर्माण करणार? नुकसान भरपाईचा पत्ता नाही, पर्यायी जमीन कुठं द्यायची त्याचा पत्ता नाही. सायगावांच्या लोकांना अजून जमिनी भेटल्या नाहीत, बेघर झाले, कुठेतरी भीक मागत गेलेत. जे लोक शेती धारक होते, जे लोक बागायतदार होते, अदबीने जेवायचे खायचे, कारण का पाणी होतं, शेत व्यवस्थित होतं, त्याचे गट वाहून गेले संपूर्ण. काय करणार आहे तो माणूस? आणि असं बोललं की तुम्ही म्हणता हर्षवर्धन बोलतो, मग नाही बोलणारे छक्के तुमच्याकडे तुम्ही घेतलेत ना भाजपमध्ये, ते चोळत बसतील तुम्हाला. आम्ही नाही चोळणार. जय श्रीराम.